कालच आपण सगळ्यांनी मराठी राज्यभाषा गौरव दिन मोठ्या दिमाखात साजरा केला. या दिवसाचं स्टेटस ठेवून शुभेच्छांचे मेसेज पाठवण्यापासून ते कुसुमाग्रजांच्या कविता ऐकवण्यापर्यंत सगळं काही केलं. मराठी भाषेचा गौरव कसा केला जाईल या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले आणि साता समुद्रपार गेलेल्या या भाषेचा कौतुक सोहळा देखील पार पडला. या एका दिवसासाठी का होईना पण सगळ्यांचं भाषेबद्दलचं प्रेम उफाळून येत होतं. अशातच सेन्सॉर बोर्डानं याच मराठी भाषेला आणि मराठी साहित्यिकाच्या लेखनाला दणका दिला. दिग्दर्शक महेश बनसोडे यांच्या चल हल्ला बोल या मराठी सिनेमातून ज्येष्ठ मराठी साहित्यिक namdeo dhasal यांच्या कविता हटवण्याचे आदेश देण्यात आले. सेन्सॉर बोर्डाच्या या निर्णयानंतर कित्येक मराठी साहित्यिकांनी आणि दलित पॅन्थरमधील लोकांनी या निर्णयाला विरोध केला. कोण हे हे namdeo dhasal, हम नहीं जानते असं म्हणत याच सेन्सॉर बोर्डातील लोकांनी अकलेचे तारे तोडले. ज्या दिल्लीत नुकताच मराठी साहित्य संमेलनाचा मोठा गाजावाजा झाला, नरेंद्र मोदींपासून ते सगळ्या राजकारण्यांनी अभिजात मराठी भाषेचे कोडकौतुक केले, त्याच मराठीतील प्रसिद्ध साहित्यिक namdeo dhasal यांचा अपमान करण्याइतपत याच सरकारी संस्था असणाऱ्या सेन्सॉर बोर्डाची जीभ रेटली. पण इथं प्रश्न पडतो की सेन्सॉर बोर्डाला namdeo dhasal यांच्या कवितेचं वावडं का आहे? सेन्सॉरनं बंदी घालावी एवढं ढसाळांच्या कवितांमध्ये आक्षेप घेण्यासारखं आहे तरी काय? आणि हे censor board जर ज्येष्ठ मराठी लेखकांच्या साहित्यावर आक्षेप घेत असेल तर ही बाब कलाक्षेत्राच्या दृष्टिकोनातून योग्य आहे का? अभिजात मराठी भाषेच्या टिमक्या मिरवणारे सेन्सॉर बोर्डाला दणका देण्याची हिंमत दाखवतील का? सविस्तर चर्चा करूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर महेश बनसोडे यांनी महाराष्ट्रातील dalit panther आणि युवा क्रांती दलाच्या चळवळींची कथा जगासमोर यावी या उद्देशानं चल हल्ला बोल हा सिनेमा तयार केला. हा सिनेमा कोणत्या मोठ्या प्रोड्युसरकडून नाही तर लोकसहभागातूनच आणि एका चळवळीचा भाग म्हणूनच तयार होत असल्याचंही याबद्दल बोललं जात आहे. या सिनेमाची पटकथा लिहून झाली, शूटिंगचं देखील काम झालंय, चित्रपटाची निर्मिती देखील झाली आणि अखेरच्या टप्प्यात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी हा सिनेमा सेन्सॉर बोर्डाकडे पाठवण्यात आला. अर्थातच हा सिनेमा दलित पॅन्थरच्या चळवळींवर आधारित असल्यानं त्यात पॅन्थरचे संस्थापक namdeo dhasal यांच्या कविता येणं अपेक्षित होतं. मात्र सेन्सॉर बोर्डानं चल हल्ला बोल या सिनेमातील namdeo dhasal यांच्या रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो या कवितेवर आक्षेप नोंदवला. हा आक्षेप नोंदवताना सेन्सॉर बोर्डानं नेमकं काय म्हणणं मांडलंय ते एकदा समजून घेऊया. सेन्सॉर बोर्डातील अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार चित्रपटातील कवितांमध्ये शिव्या आणि अश्लीलता आहे. त्यावर दिग्दर्शकानं या कविता namdeo dhasal यांनी लिहिलेल्या आहेत असं सांगितलं आणि त्यानंतर अधिकाऱ्यांनी कोण हे namdeo dhasal, आम्ही ओळखत नाही असं उत्तर दिलं आणि अधिकाऱ्यांच्या याच उत्तरानंतर संतापाची लाट उसळली.
खरं तर हा सिनेमा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार होता, पण सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतल्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर हा सिनेमा रिवायझिंग कमिटीकडे देण्यात आला. त्याची रितसर फी देखील भरण्यात आली, पण त्यानंतरही सेन्सॉर बोर्डानं कसलाही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर दिग्दर्शकाने सेन्सॉर बोर्डातील अधिकाऱ्यासोबत कित्येकदा पत्रव्यवहार केले, ऑफिसात चकरा मारल्या, पण अधिकाऱ्यांनी दिग्दर्शकाला वेळच दिला नाही. आणि अशा प्रकारे सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यामुळं आता दलित समाजात संतापाची लाट उसळली आणि त्याचाच परिणाम म्हणून आता दलित समूहानं सेन्सॉर बोर्डावरच चल हल्ला बोल आंदोलन करू असा इशारा दिला. या प्रकरणी स्वतः namdeo dhasal यांचे पुतणे डॉक्टर स्वप्नील ढसाळ यांनी माध्यमांसमोर येत संताप व्यक्त केला, ज्यात ते म्हणाले होते, पद्मश्री namdeo dhasal यांना पद्मश्री देण्याच्या निर्णयामागं त्यांची कविताच आहे. त्यांनी लिहिलेल्या कविता या अश्लील असू शकत नाहीत. namdeo dhasal यांची तुलना तुकारामासोबत केली जाते, त्यामुळे तुम्ही तुकारामाचा अपमान करत आहात असं मला वाटतं. त्यांच्या कवितांमधून भरपूर गोष्टी लोकांसमोर येणार आहेत. लोकांचा आणि ढसाळांचा विद्रोह त्या कवितेतून दिसून आलेला आहे, असा संताप सर्वांनाच आहे. सेन्सॉर बोर्डाकडून गेल्या चार महिन्यापासून आम्ही फॉलोअप घेत आहोत. पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून कुठलाच प्रतिसाद मिळत नाही, ते टाळाटाळ करत आहेत. आम्ही पुन्हा एकदा पत्र लिहून पुढची कारवाई करणार आहोत. आमच्याकडे सगळे प्रयत्न करत आहोत आणि ते करत राहू. आम्ही आंदोलन आणि चर्चा करू, या चित्रपटाला रिलीज करण्याचा प्रयत्न करू. हल्ला हा कार्यालयावर करणार आहे, मात्र दुसरीकडे आम्ही प्रयत्न करू की शांतीने हा प्रश्न सुटला जाईल आणि त्यासाठी पत्रव्यवहार देखील करू, असं डॉक्टर स्वप्नील ढसाळ यांनी सांगितलंय. शिवाय यावर namdeo dhasal यांची पुतणी आणि दलित पॅन्थरच्या केंद्रीय महासचिव डॉक्टर संगीता ढसाळ यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि त्यांनी सेन्सॉर बोर्डाच्या भूमिकेवरच सवाल उपस्थित केलाय, ज्यात ते म्हणाल्या, सेन्सॉर बोर्डमध्ये जे नियुक्ती केले जातात ते ज्युरी प्रत्येक भाषेचे असतात, त्यांना त्या भाषेची उत्तम जाण असते. मात्र हे ज्युरी त्या चित्रपटांकडे कुठल्या दृष्टीने पाहतात? ते म्हणतात की भाषा अश्लील आहे, मग हरामखोर सारखा चित्रपट रिलीज होतो आणि तो चालतो सुद्धा. एवढंच नाही तर पुढे बोलताना त्या म्हणाल्या, मराठी भाषेला ज्यांनी वाकून पोलादी केलं, या भाषेला एक वेगळं वळण दिलं, ज्यांनी विश्वकोश बनवलं, त्या नामदेव ढसाळांना अश्लील भाषा वापरली असं विचारता. हा प्रश्न खरं तर त्या ज्युरींना विचारला पाहिजे. ज्या खुर्चीवर बसला त्या खुर्चीला न्याय देऊ शकत नाही तर त्या ज्युरींना काढणं गरजेचं आहे, अशा शब्दात त्यांनी सेन्सॉर बोर्डलाच खडे बोल सुनावले. शिवाय सेन्सॉर बोर्डाच्या भूमिकेवर मराठी भाषा मंत्री uday samant यांनी देखील चल हल्ला बोल या सिनेमात आक्षेप घेण्यासारखं एवढं काय आहे असा प्रश्न विचारलाय. खरं तर namdeo dhasal हे महाराष्ट्रातील एक विद्रोही साहित्यिक म्हणून ओळखले जातात. त्यांनी कायमच आपल्या लेखणीतून अत्यंत कठोर शब्दात विद्रोह केलाय आणि आपल्या भाषेतून या समाजातील कित्येक उल्लेखलेले न गेलेले प्रश्न, यातना याबाबत एक भयान वास्तव मांडण्याचा प्रयत्न केलाय.
त्यांचं बालपण एका वेश्या वस्तीत आणि झोपडपट्टीच्या भागात गेलं आणि तिथूनच त्यांनी हातात लेखणी धरली आणि त्यातूनच त्यांनी आपल्या लेखनातून झोपडपट्टीमधलं जीवन, वेश्यांचं आयुष्य, मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या लोकांच्या व्यथा मांडायला सुरुवात केली. हे करत असताना त्यांनी ना भाषेचं बंधन बाळगलं ना स्वतःभोवती कोणते ठोकताळे लावून घेतले. त्यांनी आपल्या लेखनातून कायमच समाजातील एक दुर्लक्षित वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मराठी साहित्य क्षेत्रात त्यांना एक विद्रोही लेखक म्हणून ओळखलं गेलं आणि त्यांच्या याच विद्रोही कलाकृतींमुळे त्यांना साहित्यातले तुकाराम असंही संबोधलं जायचं. त्यांच्या याच लेखनासाठी त्यांना पद्मश्री पुरस्कारानं देखील गौरवण्यात आले. एवढंच काय तर आज namdeo dhasal यांच्या साहित्यावर प्रेम करणारे आणि त्याचा अभ्यास करणारे कित्येक तरुण तरुणी आहेत. त्यांच्या साहित्यावर कित्येक विद्यापीठांमध्ये पीएचडी देखील केली जाते. आज मराठी साहित्यातील एक उत्कृष्ट आणि विशेष नमुना म्हणून ढसाळ यांच्या साहित्याकडे बघितलं जातं. एवढा त्यांच्या कार्याचा सन्मान आहे. पण असं सगळं असताना जर त्यांच्या एका कवितेवर censor board आक्षेप घेत असेल, कोण ढसाळ आम्ही ओळखत नाही असा प्रश्न विचारला जात असेल, तरी मराठी साहित्याच्या दृष्टीनं निश्चितच लाजिरवाणी बाब आहे. यावर लवकरात लवकर तोडगा निघणं गरजेचं आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.